पुण्यातील खडक पोलिसांनी मोठ्या आर्थिक फसवणुकीचे रॅकेट उघडकीस आणले आहे. दुबई आणि टांझानियामधून कमी दरात स्क्रॅप मटेरियल भारतात आणून पुरवठा करणार असल्याचं आमिष दाखवून पुण्यातील एका व्यापाऱ्याची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करण्यात आली होती. या रॅकेटचा मास्टर माइंड भूपेंद्र सिंग उर्फ संजय कुमार राघव असून त्याला पोलिसांनी अटक केली आहे. व्यावसायिकांचा विश्वास संपादित करण्यासाठी राघव आणि त्याचा मुलगा पनवीर सिंग राघव संबंधित व्यापाऱ्याला दुबई आणि टांझानियामध्ये घेऊन गेले आणि पंच्याहत्तर टन स्क्रॅप मटेरियल दाखवले. विश्वास संपादन झाल्यानंतर व्यापाऱ्याने तीन कोटी एकोणऐंशी लाख सत्याहत्तर हजार रुपये बँकेत भरण्याची कारवाई केली, परंतु आजपर्यंत त्याला कच्चा माल मिळालेला नाही. तसेच भरलेली रक्कम देखील परत मिळालेली नाही. तपासात समोर आलंय की राघव यांच्याशी मिळून कोलकाता, केरळ, ओडिशा आणि पंजाबसह अनेक राज्यातील व्यापाऱ्यांची फसवणूक केली गेली आहे. पोलिसांनी कोलकाता येथे जाऊन राघव याला ताब्यात घेतले आणि सखोल तपास सुरू केला आहे. पुणे पोलिसांच्या या कारवाईने या मोठ्या फसवणुकीच्या रॅकेटचा पर्दाफाश झाला असून व्यापाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पुढील कारवाई सुरू आहे. The police news bureau, Pune.